लॉजमध्ये मित्राला भेटायला गेली, पण चुकून दुसऱ्याच्याच रूममध्ये घुसली. त्यानंतर त्या महिलेबरोबर जे घडलंय त्याने संपूर्ण महाराष्ट्र हादरला. छत्रपती संभाजीनगरमध्ये एका महिलेबरोबर अशी धक्कादायक घटना घडली. त्या घटनेचा व्हिडिओ आता सर्व महाराष्ट्रात व्हायरल होतोय. मित्र लॉजवरती थांबलेला होता, त्याच्याकडून उसने पैसे घ्यायचे होते, पण ती महिला चुकून दुसऱ्याच्या रूममध्ये गेली. त्यानंतर हा सर्व धक्कादायक आणि भयंकर प्रकार घडलेला आहे. छत्रपती संभाजीनगरमधील वेदांत नगरच्या पोलीस स्टेशनमधील पोलीस अधिकारी गुरुवारी सकाळी तीन व्यक्तींचा शोध घेत संभाजीनगर रेल्वे स्टेशनजवळ असलेल्या एका लॉजपर्यंत पोहोचले. पोलिसांनी त्या लॉजच्या रिसेप्शनवरती माहिती घेतली, रजिस्टर चेक केलं, CCTV footage check केले. त्यानंतर असा भयंकर प्रकार उघड झाला, त्यामुळं संपूर्ण महाराष्ट्र हादरलाय. कारण की बुधवारी रात्री एक महिला आपल्या मित्राकडे उसने पैसे घेण्यासाठी आली होती, पण चुकून ती दुसऱ्याच्या रूममध्ये शिरली होती. ज्या लोकांच्या रूममध्ये ती शिरली होती त्याच लोकांची नावं पोलिसांनी त्या रजिस्टरमधून काढली होती, त्यांचे CCTV footage घेतले होते. ती महिला चुकून त्या रूममध्ये कसं काय गेली होती, त्यानंतर त्या तिघांनी लॉजमध्ये आलेल्या त्या महिलेबरोबर काय केलं, सर्व सविस्तर माहिती त्या तीन आरोपींनी पोलिसांना दिली. चुकून लॉजमध्ये दुसऱ्याच्या रूममध्ये गेल्यानंतर त्या महिलेबरोबर काय घडलं, पोलिसांना CCTV फुटेजमध्ये कोणते व्हिडिओ मिळाले, कोणते फुटेज मिळाले, नेमकं छत्रपती संभाजीनगरमध्ये लॉजमध्ये गेलेल्या त्या महिलेबरोबर नेमकं काय घडलंय, चला सविस्तर या व्हिडिओमधून पाहूया. त्या महिलेला कल्पना नव्हती आजचा दिवस हा तिच्यासाठी खूप भयंकर ठरणार, तिच्याबरोबर लॉजमध्ये असं काहीतरी घडणार. छत्रपती संभाजीनगरमध्ये राहणारी एक 30 वर्षाची महिला एका खाजगी रुग्णालयामध्ये नर्स म्हणून काम करत होती. त्या महिलेला एक छोटं मूल आहे, तिचा पती देखील कामाला जातो. पण घरामध्ये काहीतरी अडचण आल्यामुळे त्या महिलेने भोकरदनमधील आपल्या मित्राकडं उसने पैसे घेण्याची मागणी केली. तेव्हा त्या मित्राने देखील होकार दिला. त्या दोघांनीही छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्टेशनजवळ भेटायचं ठरवलं. पण त्या नर्स महिलेला कल्पना नव्हती तिच्याबरोबर असा काही धक्कादायक प्रकार घडणार आहे. मित्राकडं उसने पैसे घेण्यासाठी गेली होती, पण तिथे गेल्यानंतर तिच्याबरोबर जो प्रकार घडलाय तो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये व्हायरल झालाय. ठरल्याप्रमाणे ती नर्स महिला आणि तिचा भोकरदनमधील मित्र संभाजीनगर रेल्वे स्टेशनजवळ भेटले. त्यानंतर या दोघांनी बियर पिण्याचा प्लॅनिंग केला. तेव्हा त्या मित्राने रेल्वे स्टेशन जवळच असलेल्या हॉटेल ग्रेट पंजाबमध्ये एक रूम बुक केली. आता त्या महिलेबरोबर तो धक्कादायक प्रकार घडायला सुरुवात झाली होती, ज्याची कोणी कल्पनाही केली नव्हती, ना लॉजमधील लोकांनी ना त्या महिलेनी. हॉटेल ग्रेट पंजाबमध्ये त्या मित्रांनी रूम बुक केली. त्या रूमचा नंबर होता 105. ती नर्स महिला तर मित्राकडून उधार पैसे घेण्यासाठी आली होती, पण त्या भोकरदनमधील मित्राबरोबर त्या महिलेने बियर पिण्याचा प्लॅन बनवला. त्यासाठी हॉटेलमध्ये रूम बुक केली. आता लॉजमध्ये जो काही धक्कादायक आणि भयंकर प्रकार घडला होता तो इथूनच सुरू झाला होता. दोघंही हॉटेल ग्रेट पंजाबमध्ये 105 रूममध्ये गेले. त्या ठिकाणी त्या नर्स महिलेने आणि तिच्या मित्राने बियर पिलं, जेवण केलं. पण त्यानंतर त्या नर्स महिलेबरोबर असलेल्या त्या मित्राला बियर जास्त झाली आणि तो तिथेच झोपी गेला. रात्री साधारणतः 11च्या दरम्यान त्या महिलेला तिच्या पतीचा फोन आला. त्यामुळं ती नर्स महिला फोनवरती बोलण्यासाठी रूमच्या बाहेर गेली, पण त्यानंतर ती रूममध्ये आलीच नाही. आता सर्वांनी लक्ष देऊन ऐका, त्या महिलेबरोबर काय घडलं होतं. ती महिला पूर्णपणे बिअरच्या नशेमध्ये होती. तिला रूम नंबर 105मध्ये जायचं होतं, पण चुकून तिने रूम नंबर 205चा दरवाजा वाजवला. त्या 205 रूममध्ये संभाजीनगरमधले तीन तरुण पोरं दारू पीत बसले होते. अचानक दरवाजामध्ये आलेल्या त्या महिलेला पाहून दारू पिलेल्या तिघांचीही नियत फिरली. त्या तिघांनीही त्या महिलेला रूममध्ये ओढलं. त्या तिघांच्याही लक्षात आलं होतं ती नर्स महिला दारूच्या नशेमध्ये आहे. त्यामुळे त्या तिघांनी आणखीन तिला दारू पाजली. ती महिला पूर्णपणे नशेच्या आहारी गेली होती हे समजल्यानंतर त्या रूममधील तीन जणांनी तिच्यावरती सामूहिक अत्याचार केले. चुकून रूममध्ये आलेली ती महिला त्या तीन मुलांच्या वासनेची शिकार बनली. साधारणतः पहाटेच्या 3-4 वाजता त्या महिलेला शुद्ध आली. तिने पाहिलं आपण दुसऱ्याच्या रूममध्ये झोपलोय, बाजूला तीन लोक आहेत. ती घाईगडबडीने रूमच्या बाहेर पडली आणि आरडाओरडा करत तिने थेट वेदांतनगर पोलीस स्टेशन गाठलं. पोलिसांनी त्या नर्स महिलेची तक्रार नोंद करून घेतली आणि तातडीने तपासाला सुरुवात केली. पोलिसांनी लगेचच संभाजीनगर रेल्वे स्टेशनजवळ असलेलं the great Punjab hotel गाठलं. तिथे या तिघांनी कोणत्या नावाने रजिस्ट्रेशन केलं होतं, रजिस्ट्रेशन करताना कोणता नंबर दिला होता याची तपासणी केली. तेव्हा पोलिसांना आढळलं, जवाहरनगर कॉलनीमध्ये राहणाऱ्या तीन तरुण मुलांनी त्या लॉजमधील 205 नंबरची रूम बुक केली होती. त्या तिघांमधील एका मुलाने हॉटेल रूम बुक करण्यासाठी आपला मोबाईल नंबर रजिस्टर केला होता. पोलिसांनी त्या नंबरला फोन केला, पण मोबाईल नंबर त्याचा बंद लागत होता. त्यानंतर पोलिसांनी त्या लॉजमधील CCTV footage check केले. त्यामध्ये त्या तीन मुलांचे चेहरे पोलिसांना स्पष्ट दिसले. त्या मुलांची नावं होती घनश्याम भाऊलाल, ऋषिकेश राठोड आणि तुळशीराम चव्हाण. पोलिसांनी त्या तिघांचीही ओळख पटवली. तिघांचं वय साधारणतः 25 ते 27च्या आतमध्ये, तिघंही अविवाहित. त्यामधील दोन मित्र एका खाजगी फायनान्स कंपनीमध्ये वसुलीचं काम करतात, तर त्यामधील तिसरा मित्र अजूनही शिकत असून एका प्रायव्हेट कंपनीमध्ये कामाला जात होता. लॉजमध्ये रूम बुक करताना दिलेली नावं, CCTV footage या आधारावरती पोलिसांनी पुढच्या अवघ्या 3 तासामध्येच त्या तिन्ही मुलांना ताब्यात घेतलं. पोलिसांनी त्या तिन्ही मुलांची चौकशी केली तेव्हा त्यांनी सांगितलं, आम्ही मित्रांनी दारू पिण्यासाठी ती रूम बुक केली होती. जेव्हा 105मध्ये आलेल्या महिलेने रात्री 11:15 11:30च्या दरम्यान चुकून 205 रूम नंबरचा दरवाजा वाजवला, तेव्हा त्या तिन्ही मुलांनी त्या महिलेला फसून रूममध्ये घेतलं. तिथे तिला दारू पाजली. 3 ते 4 तास तिच्यावरती अत्याचार केले. त्यानंतर ते सर्वजण त्याच रूममध्ये झोपले. सर्वात अगोदर ती नर्स महिला उठून पोलीस स्टेशनला गेली. त्यानंतर ती तीन मुलं आपला मोबाईल बंद करून त्या लॉजमधून निघून गेली. पण या सर्व घटनेमध्ये काही महत्त्वाचे प्रश्न देखील आता विचारले जात आहेत.
ती नर्स महिला चुकून दुसऱ्या रूममध्ये गेलीच कशी? त्या तिघांनी नेमकं त्या महिलेबरोबर केलं काय? या सर्व गोष्टीचा खुलासा झाला लॉजमध्ये असलेल्या CCTV फुटेजवरून. ती नर्स महिला आणि तिचा मित्र सर्वात अगोदर लॉजमध्ये आल्यावर 105 रूम नंबरमध्ये गेले होते. त्यानंतर दोघेही ते बराच वेळ 105 रूम नंबरमध्ये होते. त्या रूममध्ये त्यांनी जेवण केलं, बियर पिली. त्यानंतर रात्री साधारणतः 11:15च्या आसपास ही महिला फोनवरती बोलण्यासाठी रूमच्या बाहेर पडली. पण फोनवरती बोलणं झाल्यानंतर पुन्हा ती रूमकडे आली तेव्हा तिने 205चा दरवाजा वाजवला. त्या रूममधून एका मुलाने दरवाजा उघडला. दरवाजा उघडल्यानंतर ती महिला सॉरी सॉरी म्हणाली, चुकून या रूमचा दरवाजा वाजवला. महिलेला आपली चूक समजल्यानंतर ती पुढे निघालीच होती तेव्हा लगेच रूममधून दोन जण बाहेर आले आणि ते त्या महिलेला म्हणले, तुमचा मित्र रूममध्येच आहे. तेव्हा ती महिला फोनवर बोलत असतानाच आपल्या मित्राला बघण्यासाठी त्या रूममध्ये घुसली. हे सर्व CCTV कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड झालं. पण रूममध्ये गेल्यानंतर त्या महिलेला त्या तीन मुलांनी जबरदस्तीने पकडून ठेवलं, तिला बियर पाजली आणि धमकीही दिली. त्यानंतर त्या तिघांनीही ती महिला नशेमध्ये आहे याचा फायदा घेतला. पण या सर्वांमध्ये एक प्रश्न उभा राहतो, ती महिला ज्या मित्राबरोबर लॉजमध्ये आली होती तो मित्र कुठं होता? काही बातम्यांमध्ये असलेल्या माहितीनुसार हा मित्र दारू पिल्यानंतर झोपी गेला होता. तो जास्त दारूच्या नशेत होता. त्याला सकाळपर्यंत जाग आलीच नाही. जेव्हा सकाळी जाग आली तेव्हा त्याला वाटलं कदाचित ती महिला घरी निघून गेली असेल. त्यानंतर तोही घरी निघून गेला. वेदांत नगर पोलीस स्टेशनमधील पोलीस अधिकाऱ्यांनी या सर्व घटनेचा 3 तासामध्ये छडा लावला आणि आरोपींना अवघ्या 3 तासामध्ये ताब्यात घेतलं. संभाजीनगर रेल्वे स्टेशनजवळ असलेल्या लॉजमध्ये ही घटना घडली. याच्यावरती अनेक लोकांनी प्रश्न उपस्थित केलेत. विशेष म्हणजे ती महिला जर पैसे उधार घ्यायचे होते तर लॉजवर का गेली आणि लॉजवर गेली तर दुसऱ्याच्या रूममध्येच गेली?